नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. दसऱ्यानिमित्त ट्रॅक्टर धुण्यासाठी नदीत गेलेल्या चार मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना वाळूज भागातील लिंबे जळगाव येथे गुरुवारी दिनांक 2 रोजी भर दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. या दुर्दैवी घटनेमुळे वाळूज भागात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. याविषयी माहिती अशी की वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या छत्रपती संभाजीनगर ते पुणे रोडवरील लिंबे जळगाव शिवारातील शेतात शेख कुटुंब वास्तव्यास आहेत. कुटुंबातील इम्रान इसाक शेख वयवर्ष 20 हा गुरुवारी दुपारी दसऱ्यानिमित्त 1 वाजेच्या सुमारास शेतालगत असलेल्या टेंबापुरी धरणात वाहणाऱ्या नागझरी नदीच्या पाण्यात ट्रॅक्टर धुण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत त्याच कुटुंबातील इमू इसाक पठाण वयवर्ष 10, जैन बाबू पठाण वयवर्ष 10 आणि घराशेजारचा मुलगा गौरव दत्तू तारक वयवर्ष 10 ही तीन लहान मुले होती. या सर्व चौघांचाही ट्रॅक्टर धुताना पाण्यात बुडून मृत्यू झालाय. बुडालेल्या चारही मुलांचे मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले. त्यांना पुढील तपासण्यासाठी प्रथम शिवराई लगतच्या टोल नाक्याजवळील CSMSS hospital येथे, नंतर घाटी रुग्णालयात रवाना करण्यात आलं. 3-4 दिवसांपूर्वी वाळूज भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसात नागझरीसह इतर नदी नाल्यांना मोठा पूर आला होता. त्यामुळे आजही या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं मुले पाण्यात गेले असल्याचा अंदाज यावेळी उपस्थितांनी वर्तवला आहे. घटनेची माहिती मिळताच वाळूज ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे, पोलीस उपनिरीक्षक संदीप वाहक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दशरथ खोसरे, पोलीस अंमलदार पांडुरंग शेळके, पोलीस अंमलदार स्वप्नील खाकरे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर राऊत आदींनी घटनास्थळी धाव घेतली. मरण पावलेल्या मुलांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी घाटीत दाखल करण्यात आले. पुढील चौकशी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दशरथ खोसरे करतायत. चौकट वाढत्या पाणीसाठ्यांची संधी पाहून या टेंभापुरी भागामध्ये मासेमारी करणाऱ्यांचे टोळके मोठ्या संख्येने दिसून येतात. मासे धरण्याच्या नादामध्ये अशा प्रकारच्या जीव धोक्यात येण्याच्या घटना नाकारता येत नाहीत, अशी या ठिकाणी नागरिकांत चर्चा सुरू होती. सूर्यवार्ता न्यूज, प्रकाश सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
याच पाण्याच्या खड्ड्यामध्ये बुडून 4 जणांचा हृदयद्रावक मृत्यू झाला. विशेष म्हणजे लिंबे जळगाव येथील हा परिसर हा सरकारी गायरानचा परिसर आहे. या परिसरामध्ये अवैध उत्खनन करून मुरमाची मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहे आणि त्या चोरीच्या मुरमातून जे खड्डे झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि याच खड्ड्याच्या जवळच एक वस्ती आहे, त्या वस्तीवरील 3 मुलं आणि एक तरुण असे 4 जण ट्रॅक्टर धुण्यासाठी आले होते. ट्रॅक्टर धुतल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर वर काढलं आणि 3 मुलं पाण्यात आंघोळीसाठी उतरले. दरम्यान जो मोठा मुलगा होता म्हणजे तरुण होता, त्याच्या लक्षात नाही आलं का मुलं पाण्यात गेले. पण त्याच्या जेव्हा लक्षात आलं तर त्यांनी कपड्यासहित त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाणी इतकं खोल होतं की त्यांना त्या पाण्यातून वाचवणं शक्य झालं नाही आणि त्या वाचवण्याच्या गडबडीमध्ये त्या तरुणाचा सुद्धा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही वाळूज परिसरातील सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आहे. बोला.
आज दसरा 2 तारीख असल्या कारणानं घरापासून 200-500 मीटरवर गड्ड्याचं पाणी साचलं असल्या कारणाने चार जण ट्रॅक्टर धुण्यासाठी गेले, त्यांचा बुडून पाण्यात मृत्यू झाला.
ही घटना कशी उघडकीस आली?
घटना झाल्याच्या नंतर ते त्यांचे घरचे म्हणे ट्रॅक्टर धुण्यासाठी मुलं गेलेले अजूनपर्यंत आले का बरं नाही, तर मग त्यांचे वडील, भाऊ, मामा हे बघण्यासाठी गेले. ते बघण्यानंतर त्यांना वरती पाण्यात चपला दिसल्या, तर ते चपला पाहून ते पाण्यात उडी घेतली त्यांनी. मग ते दोन जण त्यांना सापडले, ते काढले त्यांनी. नंतर आजूबाजूला पब्लिक जमा झाली, परत अजून 2 जण काढून घाटी रुग्णालयामध्ये दाखल केले.
म्हणजे टोटल 4 जण?
टोटल 4 जण होते.